नमस्कार मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या शौर्याचे प्रतीक आहेत. महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीसाठी छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक नाव नसून शौर्य, समता, प्रेरणा आणि आस्थेचे केंद्र आहे. स्वराज्य स्थापनेपासून आजपर्यंत महाराष्ट्राचे राजकारण आणि सत्ता हे छत्रपती शिवाजींच्या नावानेच सुरू असलेले पाहायला मिळते. त्यांचे शौर्य आणि कधीही पराभव न स्वीकारण्याची जिद्द त्यांच्या निर्वाणानंतर देखील आजही लोकांना प्रेरित करते. अशा या महान राजांसाठी मी काही ओळी सादर करते. सक्र जिमी सैल पर, अर्कतम फैल पर, बीघन की रैल पर लंबोदर देखिए. राम दस कंध पर, भीम जरासंध पर, भूषण जो सिंधु पर कुंभज विसेखिए. हर जो अनंग पर, गरुड़ जो भुजंग पर, कौरव के अंग पर पारथ जो पेखिए. बाज जो विहंग पर, सिंह जो मतंग पर, म्लेंछ चतुरंग पर शिवराज देखिए, म्लेंछ चतुरंग पर शिवराज देखिए. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवभक्तांना हार्दिक शुभेच्छा.